आपल्याकडे कारसाठी वेडे लोक कमी नाहीत, पण या न्यूली लॉन्च इलेक्ट्रिक व्हेकल्सच्या बुकिंग्सने मार्केटमधले सगळे रेकॉर्ड्स तोडले आहेत. तुम्ही जर कार प्रेमी असाल तर मी कोणत्या कार्सबद्दल बोलतेय ते तुम्हाला कळलंच असेल. मी बोलतेय महिंद्राने नुकत्याच लॉन्च केलेल्या बीई सिक्स आणि x E V nine E बद्दल. या इलेक्ट्रिक कार्सने एका दिवसात कोणत्याही ईव्हीने केलेले सर्व रेकॉर्ड्स मोडले आहेत. या दोन्ही इलेक्ट्रिक एसयूव्हीजने एकत्रितपणे एकाच दिवसात तीस हजार एकशे एकोणऐंशी युनिट्सचे रेकॉर्ड ब्रेक बुकिंग केले आहे. या बुकिंग्समध्ये जवळपास छप्पन्न टक्के लोकांनी X E V nine E book केली आहे आणि चव्वेचाळीस टक्के लोकांनी बीई सिक्स. गेल्या वर्षी देशभरात अंदाजे एक लाख Electric car विकल्या गेल्या आणि इथे तर एका दिवसातच तीस हजाराहून अधिक इलेक्ट्रिक कार्सचे बुकिंग झाले आहे. इतकेच नाही तर कस्टमर्सना आवडलेली याची सर्वात भारी गोष्ट म्हणजेच त्याची एकोणऐंशी किलोवॅटची बॅटरी पॅक, जी एका चार्जमध्ये सहाशे ब्याऐंशी किलोमीटर पर्यंत ड्रायव्हिंग रेंज देते. महिंद्रा X E V nine E ची किंमत एकवीस पॉईंट नव्वद लाख रुपयांपासून सुरू होते. यात दोन बॅटरी पॅक एकोणसाठ किलोवॅट आणि एकोणऐंशी किलोवॅट, जे अनुक्रमे पाचशे बेचाळीस किलोमीटर आणि सहाशे छप्पन्न किलोमीटरची रेंज देतात. महिंद्रा बीई सिक्स ची सुरुवातीची किंमत रुपये अठरा पॉईंट नव्वद लाख आहे. ही एसयूव्ही सुद्धा सेम बॅटरी ऑप्शन्स देते. महिंद्रा दर महिन्याला या इलेक्ट्रिक कार्सच्या अंदाजे पाच हजार युनिट्सचे उत्पादन करेल. त्यांची डिलिव्हरी मार्च पासून सुरू होणार आहे. या दोन्ही इलेक्ट्रिक एसयूव्हीचे बुकिंग सुरू आहे, जे अधिकृत डीलरशिप आणि अधिकृत वेबसाईट्सद्वारे बुक केले जाऊ शकतात. अशाच इंटरेस्टिंग माहितीसाठी Mic Testing मराठीला नक्की फॉलो करा.